एका सेल्फीबहाद्दर मोरा संदर्भातली. साताऱ्यातल्या जंगलात एका मोराला माणसांचा चांगलाच लळा लागलेला आहे. माणसं जमली की हा मोर चक्क पिसारा फुलवून त्यांचं मनोरंजन करतो, त्यांच्यासोबत सेल्फी काढतो. लोकांची कितीही गर्दी झाली असली तरी मोराचा हा नाच सुरूच असतो. साताऱ्यातल्या अजिंक्यतारा किल्ल्याच्या उंटाची मान या भागात हा मोर पिसारा फिरव फुलवून माणसांचं रोज मनोरंजन करत असतो. खरं तर जंगलातला मोर हा बुजरा पक्षी आहे. माणूस आला की तो जंगलात गायब होतो. पिसारा फुलवणं तर दूरचीच गोष्ट आहे. मात्र साताऱ्याच्या या मोराला जणू सेल्फीचा नादच लागलाय की काय असं वाटतंय.
अजिंक्यताराच्या इथे हा मोर येतोय आणि खरंच खूप सुंदर आहे. त्याला बघताना येते. फक्त एवढीच काळजी घ्या सगळ्यांनी की त्याला कुठला त्रास नको व्हायला.
त्याचं टायमिंग ठरलेलं आहे, साडेसात ते साडेआठ या दरम्यान येतो व तो सर्व लोकांचं मनोरंजन करतो, नाचतो आणि फार चांगल्या
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
प्रकारे तो सेल्फी काढण्यासाठी लोकांना उभा राहतो.
तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
पक्षाला आणि कोणत्या प्राण्याला कोणाचा लळा लागेल असं सांगता येत नाही आणि साताऱ्यात असंच एक चित्र अनोखं पाहायला मिळतंय. तुम्ही पाहू शकता साताऱ्यातील अजिंक्यतारा परिसर जो आहे तिथे हा मोर रोज या ठिकाणी गेली अनेक दिवसांपासून येतोय आणि ह्या लोकांसोबत तो बराच काळ असाच नाचत राहतो आणि लोक आवर्जून त्याचे फोटो काढत असतात किंवा त्याच्याबरोबर सेल्फी काढत असतात. हा हे चित्र रोजचं आहे आणि हा न घाबरता खरं तर या ठिकाणी अनेक वेळ थांबत असतो. हा अनोखा लळा या ठिकाणी लोकांबरोबर त्याचा लागलेला इथं पाहायला मिळतोय. खरं तर सेल्फी काढण्यासाठी त्याचबरोबर असा तो येऊन लोकांमध्ये वावरत असतो. इथं लोक त्याला खाद्य देत असतात पण तो खात देखील नाही आणि या ठिकाणी पाणी पिणं असेल, त्याचबरोबर नाचणं असेल, हे त्याचं सुरूच असतं. त्याची वेळ ठरलेली असते, साडेसातच्या दरम्यान तो या ठिकाणी येतो, एक तास या ठिकाणी तो थांबतो आणि त्यानंतर तो निघून जातो.